घ्यायचा नाहीये, पण सांगायचं आहे, ही निवडणूक ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, आमदारकीची पण नाही, ही निवडणूक देशासाठी आहे. देशाची सुरक्षा व्यवस्था भक्कम जर व्हायची असेल तर कोण करू शकतो? आपल्या देशावर कोण वाकड्या नजरेने पाहू नये असं वाटत असेल तर कोण सत्ता अशी राबू शकतो? देशाचं संरक्षण, एकशे चाळीस कोटी लोकांचं जीवनमान उंचावायचं, भारत एक विकसित देश बनवायचा, हे कोण करू शकतं? मोदीच करू शकतात, मोदीच करू शकतात. आणि म्हणून मोदींना परत एकदा सत्तेवर तिसऱ्यांदा आणून त्यांची हॅट्रिक पूर्ण करायची आणि ती हॅट्रिक पूर्ण करून देश, महाराष्ट्र आणि कोकण प्रगतशील बनवायचं आपलं जे मानस आहे त्यासाठी तुम्हाला येणारे पाच सात दिवस काम करावं लागेल. मी सगळीकडे जातोय, कार्यकर्त्यांचं एकच वाक्य आहे सिंधुदुर्गात, दादा शंभर टक्के. दादा तर शंभर टक्के आहे, मताचं काय? हा, मताचं काय? आणि मी आज निवडणूक लढवत नाहीये. प्रत्येक वेळा मला माहिती आहे, जो बोलला शंभर टक्के ना तो तिकडे फिरकत पण नाही, बाहेर भलतीकडेच फिरतो, पण विचार म्हणजे बाकीच्यांपेक्षा पहिल्या गाडी दरवाजा उघडतात असा व्यक्ती भेटतो. आता याच्यातला कोण भेटला मी सांगणार सांगणार नाही. आणि मग शंभर असं करू नका प्लीज. मी मला फार अनुभव आहे, जसं कामांचा आहे सगळ्या, मी फार एक अभ्यासक आहे. एक तर चेहऱ्याचा अभ्यास जाणतो, माणसं समोर आली तो ओळखतो, वा कार्यकर्ता किती पक्का आहे, कामात कसा आहे, अमुक कसा आहे, राणे कसे आहे, मी ओळखतो. आणि त्यामुळे तुम्ही प्रामाणिकपणे उरलेले दिवस रत्नागिरीला काय व्हायचे ते होईल, पण ऐंशी नव्वद टक्के मतं इथून मिळाली, हे माझे हक्काचे आहे. आणि हे तर मॅडम तुमचं गाव आहे, हा मग ऐंशी कशाला, दहा वाढवतो नव्वद, हा दहा वाढवतो. आता हक्काने दहा तरी वाढले पाहिजेत ना. तुम्ही उलट उलट उभं राहून सांगायला पाहिजे, नाही दादा ऐंशी नाही शंभर. टाळ्या वाजवणाऱ्यांना पण तेच बंधन. हा मी पाहत होतो कोण कोण वाजवतो, पण ते बघणं मागून वाजवत नाही म्हणजे तुम्ही सुटले नाही असं नाही, मागून सगळे एकूण घ्या. सात तारीख ही आपली निवडणुकीची तारीख. उरलेल्या दिवसांमध्ये मतदारांपर्यंत जिथे मतदान होत नाहीये पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के, उरलेल्या तीस टक्के लोकांकडे जा, त्यांना सांगा आपली भूमिका, मोदी का हवे, बीजेपी का हवे आणि राणे का हवे. राणेमध्ये आणि अन्य उमेदवारांमध्ये काय फरक आहे सांगा. राणेने या जिल्ह्यासाठी राज्यात मुख्यमंत्री म्हणून मंत्री म्हणून केलेलं काम सांगा. सगळ्या खात्यांना मी न्याय दिलाय. आजही मी माझ्या प्रत्येक खात्याबद्दल त्या त्या विभागाचे अधिकारी सांगतायत, माझे निर्णय घेतले. आता यांनी कबूलदार गावकरच एक सांगितलं मला, तोही निर्णय मी घे-, घ्यायला आलो. काही लोकांनी विरोध केला, काही वकिलांनी, तेही झालं. ओरसची झाली ना, जमीन दिली जमीन ही देत होतो. पण आपल्याकडे काय, चार माणसं मालवणी एका, आपण म्हणतो महिला एकत्र आल्या एकापेक्षा दोन भांडणं होतात, त्याही पुढे चार पुरुष आले का कायदे सांगून होणारं काम बंद. एका तिथे डायलॉग आहे, मी ऐकतोय चौतीस, आमका करूचा नाही, बस काय काम आलं का नाही असं नको. आता करूचा म्हणा ना आणि करायला लावा ना, शंभर टक्के बीजेपीला मतदान करायला लावा. तुम्ही सांगाल ते काम करू, सांगाल ते. आता बघा चांगली गोष्ट आहे, तुम्हाला एक मंत्री हवा तर दोन दोन मंत्री आले. सांगा ना, हे पण मंत्री मी पण, आम्ही दोघं एकत्र जर काम, काम केलं, आज तुमच्या सावंतवाडीचा या जिल्ह्याचा महाराष्ट्रात किती फरक पडेल हो. पर्यटन जिल्हा झाला बांधवानो, इथे एवढी गर्दी होईल. आता मालवणला बघा, देवगडला बघा काय गर्दी असते. मायगड मालवणच्या व्यापाऱ्यांचा बिझनेस विचार, खरंच विचार एक दिवशी जाऊन कसा किती वाढलाय. काजू तर राहतच नाही. मग ते इकडे पण होईल, इकडे पण होईल. आता दोडा मार्गला अनेक दोडा मार्ग म्हणजे मोपाच्या बाजूला चार पाच फाईव्ह स्टार सगळे ऑलरेडी जागा घेतल्या. वेंगुर्ल्याला बारा जणांनी जागा, ते नॉर्थ इंडियन आहे, जागा घेतल्या फाईव्ह स्टार साठी. बाकी सोडा. हे सगळं आल्यावर आपण बघत राहायचं गरज नाही. बँक पैसे देते, एकाला जमत नाही कंपनी करा, चार माणसं, पाच माणसं, पाच तरुण, सहा तरुण करा कोणताही बिझनेस. अहो हॉटेल आले, कारखाने आले, तिथे छोटी मोठी हॉटेल पण लागतील, छोटे छोटे वर्कशॉप लागतील, किती प्रकारचे कारखाने येतील. हे कारखाने मला बाहेरचे नको आहेत. मोठ्या कंपन्या समजू शकतो पाचशे हजार नोकऱ्या देणार, पण दहा बारा पंधरा वीस नोकऱ्या देणारे स्थानिक कारखानदार असायला पाहिजे.